भारत आणि दक्षिण आफ्रिकेमध्ये आज दुसरा वनडे सामना खेळवला जाणार आहे. दुपारी 4:30 वाजता सामना सुरू होईल. तर गुणतालिकेमध्ये टीम इंडिया सध्या 1-0 ने आघाडीवर आहे. IPLचा नवीन सीझन पुढील वर्षी 23 मार्चपासून सुरू होणार आहे. त्यासाठी आज दुबईमध्ये खेळाडूंचा लिलाव होणार आहे. सगळ्यात महाग IPL खेळाडूची किंमत 20 कोटींवर जाईल अशी शक्यता आहे. आजच्या लिलावामध्ये जास्तीत जास्त 77 खेळाडूंचीच खरेदी करता येणार आहे. IPLचा 17व्या हंगामासाठी आज दुबईमध्ये लिलाव होणार आहे, ज्यामध्ये रचिन, स्टार्क, कमिन्ससह 10 खेळाडूंवर विशेष नजर असेल. कोणता संघ या खेळाडूंना खरेदी करू शकतो याकडे आता सगळ्यांचं लक्ष आहे. प्रो कबड्डी लीग स्पर्धेच्या 10व्या सत्राला सुरुवात झाली आहे. बंगाल वॉरियर्स आणि UP Yoddhas यांच्यामधील सामना बरोबरीत गेलाय, त्यामुळे वॉरियर्सचा दुसरा सामना अनिर्णित झालाय. भारतीय क्रिकेट संघाचा अष्टपैलू फलंदाज ऋतुराज गायकवाडला दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या मालिकांमध्ये स्थान मिळालेलं आहे. तो बसमध्ये चढतानाचा बसचा दरवाजा बंद होत असल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. ऑस्ट्रेलियानं पाकिस्तान विरुद्धच्या बॉक्सिंग डे कसोटीसाठी 13 सदस्यीय संघाची घोषणा केलेली आहे. ऑस्ट्रेलिया आणि पाकिस्तान संघामध्ये मेलबर्नमध्ये बॉक्सिंग डे कसोटी सामने खेळवले जातील.